नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड येथे सचिवपदावर कार्यरत असणारे श्री साहेबराव शंकरराव बाऱ्हाटे हे काल दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सदोतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. मितभाषी म्हणून ओळखले जाणारे व सर्वांना समान न्याय देण्याची वृत्ती असणारे साहेबराव बाऱ्हाटे असे वर्णन उपस्थित सर्व मान्यवर करत होते. यावेळी साहेबराव बाऱ्हाटे म्हणाले की, जरी मी सेवानिवृत्त झालो तरी शेतकऱ्यांच्या मालाला जास्तीत जास्त भाव मिळवून देण्यासाठी कार्य करत राहीन. या कार्यक्रमाला कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेडचे सभापती, उपसभापती तसेच अन्य मान्यवर व नवा मोंढा व जुना मोंढा परिसरातील व्यापारी तसेच सगळे सोयरे, इष्टमित्र मंडळी आणि शेतकऱ्यांची विशेष उपस्थिती होती.
मी कार्यालयामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेडमध्ये एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून हंगामी लिपिक म्हणून रुजू झालो. तर एकोणीसशे शहाण्णवमध्ये मला कायम आस्थापनेवर घेण्यात आले. तेव्हापासून माझ्या परीने शेतकऱ्यासाठी जेवढी सोय होईल, जेवढी व्यवस्था होईल, त्यांचे शेतीमालाला योग्य भाव भेटेल यासाठी मी काटेकोरपणे प्रयत्न केलेले आहेत आणि कोणत्याही शेतकऱ्याला त्याच्या माल विक्रीनंतर ताबडतोब पट्टी देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि त्यांचे अचूक वजन व्हावे, अचूक मोजमाप व्हावे यासाठी काटेकोरपणे लक्ष देऊन कोणत्याही शेतकऱ्याला कमी भावापेक्षा माल न विकता त्यांना जास्तीत जास्त भाव कसा प्राप्त होईल याकडे मी सदैव लक्ष दिले. आणि एकोणीसशे दोन हजार तेवीसमध्ये आज अठरा महिने व्हायले तर मी सचिवपदाने सचिवपद मान्यतेनुसार मी सचिवपदावर रुजू झालो. तेव्हापासून नया मोंढ्यामध्ये जेवढे शेतकरी येतात त्यांना वेळेवर आल्या आल्या त्यांच्या शेतीमालाचे बीट होणे, योग्य माप होणे आणि त्यांना चोवीस तासाच्या आत शेतकऱ्याला शेती शेतीमालाचा मोबदला देणे यासाठी मी सदैव प्रयत्न केलेत. कोणत्याही शेतकऱ्या अडीअडचण जर असेल तर त्यांना मी प्रत्यक्ष जाऊन अडीअडचण सोडवण्याचा प्रयत्न केला आहे आणि आजपर्यंत जी मी सेवा केली ते शेतकऱ्यासाठी केली आणि इथूनसुद्धा माझ्या परीने जे होईल ते मी शेतकऱ्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि माझ्याकडून कोणतीही या काम करते वेळेस काही शेतकऱ्यासाठी समजा न्याय देऊ शकू नये, त्या त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी माझी माफी माफी मागतो मी त्याची. आणि इथून मी स समजा सेवानिवृत्त जरी झालो तरी शेतकऱ्यासाठी जे जिथे मार्केट बाजारभाव जास्त आहे, जिथे बा शेतकऱ्याला माल विक्री करण्यासाठी प्राधान्य आहे, तिथे मी शेतकऱ्याला आवर्जून सांगेन.